नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. पितृपक्षामध्ये सर्वात महत्त्वाचा आणि मुख्य पदार्थ म्हणजे dahyachi kadhi आणि आज आपण तीच कढी सोप्या पद्धतीने व फोडणीची कढी कशी बनवायची ती बघणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पहिल्यांदा मसाला काढून घेते, त्याशिवाय कढीला चवही येत नाही. चला मग आपण मसाल्यासाठी लागणारे साहित्य बघूया. इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्याचबरोबर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, एक इंच अद्रक घेतलेला आहे, सात ते आठ मेथी दाणे भिजवलेले घेतलेले आहे आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे. सर्व मी मिक्सरला वाटून घेते. बारीक पेस्ट करायची आहे. वाटलं तर थोडंसं पाणी घाला. हे बघा, अशी बारीक पेस्ट झाली पाहिजे. आता दोन चमचे बेसन पीठ घेते, त्यामुळे कढीला दाटसरपणा येतो आणि कढीला चवही छान येते. बेसन पिठामध्ये थोडंसं पाणी घालून घेते. आपल्याला पातळ बेसन पीठ करून घ्यायचं आहे, गुटुळ्यात ठेवायचे नाही. व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने गुटुळ्या सगळ्या फोडून घ्यायच्या आहे. हे बघा, एवढं पातळ करून घ्यायचं आहे. आता मी दही घेते. इथे मी तीनशे पन्नास ग्रॅम दही घेतलेला आहे. दह्याला छान चमच्याच्या साहाय्याने फेटून घ्यायचं, म्हणजे दह्यात कुटळ्या राहत नाही आणि प्लेन दही आपल्याला भेटतं. हे बघा, मी इथे दही फेटून घेतलेले आहे. आता मी फोडणीची तयारी करते. इथे मी प्रथम गॅस चालू करून घेते. त्यावर मीडियम साईजचं पातेलं ठेवते. पातेलं गरम झालं की त्यामध्ये तेल घालून घेऊया. हे बघा, पातेलं छान इथं तापलेलं आहे. आता मी त्यामध्ये एक ते दीड चमचा तेल घालून घेते. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची. अर्धा चमचा मी मोहरी घेतलेली आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये कढीपत्त्याची चार ते पाच पाने घालून घ्यायची आहे. कढीपत्त्याची पाने छान तेलामध्ये कडक करून घ्यायची आहे. आता मी त्यामध्ये वाटलेला मसाला घालून घेते. मसाला छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. चिमूटभर हिंग घालून घ्यायची. हिंगाने मसाल्याला वास छान येतो.
सर्व मसाला एकदा भाजून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेते आणि भांडं धुवून मसाल्यामध्ये ते पाणी घालून घेते, म्हणजे मसाला खाली लागत नाही आणि करपतही नाही. एकदा चमच्याने छान हलवून घ्यायचं आहे. आता मसाल्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घालून घेते. पाणी घातल्यावर हळद घालायची, म्हणजे हळद करपणार नाही. आता फेटून घेतलेल्या दह्यामध्ये थोडंसं पाणी घालते, कारण दही खूप घट्ट आहे. पाणी घातल्यावर थोडं पातळ होईल. त्यामध्ये लगेचच आपण बेसन पिठाचं केलेलं मिश्रण घालून घेणार आहोत. त्यामुळे दही आणि बेसन पीठ एकजीव होतं. हे बघा, सर्व पाणी मी घातून घालून घेतलेलं आहे. आता चमच्याच्या साहाय्याने एकत्र करून घ्यायचं. हे बघा, छान एकत्र झालेलं आहे आणि पातळही छान झालेला आहे. हे बघा, मसाला इथे छान भाजलेला आहे. मसाल्याने तेल सोडलेलं आहे. आता आपण त्यामध्ये दह्याचं मिश्रण घालून घेऊया. आणि भांडं धुवून तेच पाणी कढीमध्ये घालणार आहोत. जास्तही पाणी घालायचं नाही. कढी थोडीशी दाटसरच ठेवायची. एक चमचा मीठ घालून घेते. छान ढवळून घ्यायचं आहे. थोडासा गूळ घालून घेते, त्यामुळे कढीचा आंबटपणा कमी होईल. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर घातल्यावर एकदा चमच्याने छान हलवून घ्यायची आहे कढी. कढीला उकळायची नाही. उकळी आलेली दिसली की लगेचच गॅस बंद करून घ्यायचा, नाहीतर दही फाटलं जातं आणि कढी चांगली लागत नाही. आता कढीला आपण वरून फोडणी देणार आहोत. इथे मी अर्धा चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये तीन बोर लाल मिरची घातली, काश्मीरी लाल मिरची पावडर घातली. आता कढीमध्ये फोडणी सोडून घेते. एकदा चमच्याने सर्व कढी एकत्र करून घ्यायची, म्हणजे फोडणी सर्व कढीला बसेल. हे बघा, किती छान फोडणीची कढी तयार झालेली आहे. आता मी ती सर्व करते. आजची कढीची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमेंट करून सांगा. जर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉनवर तर प्रेस करायला विसरू नका, कारण माझ्या ज्या नवीन रेसिपीचे व्हिडिओ येतील ते तुम्हाला लगेचच दिसेल. चला मग आपण पुढच्या रेसिपीला नक्की भेटू.